मित्रांनो, आम्ही आलो होतो बीचवरती फिरायसाठी. तर आपल्या कोकणातली पोरं तुम्हाला माहिती आहे, जिथं कुर्ली भेटेल तिथं हात घालतात. ते बघा, आम्हाला इथं दोन कुर्ल्या भेटल्या तर आम्ही पकडल्या.
घेतला ना बघ. कुठे थांबतो ना मी बघ.
आणि हे बघा, इकडे अजून हे पकडतात कुर्ल्या. बघा, म्हणजे आलो होतो फिरायसाठी पण घेऊन जाते आता घरी कुर्ल्या.
थांबतो थांब. हे बघ, ह्यान काय केलं.
अरे काय पकडू, एका हातात किती पकडू?
नको, हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ पण महत्वाचा आहे.
हे बघ, ह्या दोन भेटल्या, तीन भेटल्या आम्हाला कुर्ल्या बघा. आणि अजून तिथे दोन तीन आहेत.
ठीक आहे.
मोडले अंगडा.
मोडला.
हे पण या खातात ना.
हा चल, असं मोडून दे.
खातात तर येड्या.
मेले.
ते हे बघा, या बारक्या बारक्या दगडातून आहे ना कुर्ल्या आहेत. तर आम्हाला पहिली एकच भेटली, अशी भेटली, ती आम्ही पकडली. म्हणून असं पुढे पुढे आलो तर दुसरी पण भेटली, दुसरी भेटली तर तिसरी पण भेटली. आता भेटतील तेवढं पकडून घेऊन जाणार आम्ही घरी.
काय
कोण आहे मेल्या?
कुठली काय आहे? अरे कुठली आहे पण काय आतमध्ये दगडी खाली आहे.
काय ह्या ह्या की ह्या
हा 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 आता पाय दिलंय त्या हल्ली ते
थांब थांब, तकलीफ परत तुला हातात पकड ना कॅमेरा.
थांब थांब
पिशव्या त्या बघ.
थांब थांब, मी त्याच्या पहिले हा सीता सीता मेला भेटला पाहिजे. दे या दोन दे माझ्या हातात दे. थांब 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 थांब, सावकाश सावकाश दे.
तीन आहे त्याच्या हातात.
तर इथं आहे ना साहिल म्हणतो आम्हाला मोठी भेटली आहे कुर्ली. आता कुठं आहे ती बघूया, थांबा. ए बाई, हाय हाय हाय.
अरे काय? अरे थांब थांब,
अरे पाय आली.
इथं पकड, थांब इथे तयारीत राहायची.
थांब थांब.
अरे खरंच अगदी म्हणजे ना
हा हे बघ, इकडे इकडे बघ.
अरे
नाही बारकी होती वाटते. घे घे. नाही बघ बघ.
दोन
थांब थांब थांब.
खाली करतो ते.
दया कुस्ती
गेली वाटत.
नाही नाही तिथे नाही घे. अरे ही दगड खाली आहे पूर्ण. नाही बा आली. थांब थांब.
ई बाई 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 बस साहिल बघ. अरे बकड मेल.
काय कुठं?
अरे बाबा गेली.
हा चल भेटली.
वर वर
खाली घे, पाय खाली माझ्या. थांब, पाय करते मग.
भेटली काय आहे साहिल?
येस.
दाखव. ओ भाई, पकडला असं शेवटी मेल्या.
त्यांना मारून आपला.
इकडे दगड तयारी.
काय
वा, दोन दोन.
इकडे पर्यातले आलं की काय इथं?
हा भेटले भेटले, दोन भेटले.
ह्या वेगळ्या आहेत. हा ह्या वेगळ्या आहेत. हे बघ, इकडे इकडे इकडे, काळी काळी बघ.
थांब, हे बघ,
पकड हात. अशा प्रकारे मजा. चल बघा बघ.
हा कोण आहे?
दुसरा आहे, दुसरा बाबू
काय माहित.
कोणतरी आहे.
तो बाबू काहीतरी.
चिंगूल भेटला तरी उचल.
माझी बारकी आहे. म्हणजे अंगणात नाही एक. उडी आहे बघ. दिप्या आता, दिप्या आता इकडे.
Come on, just go.
उडी आहे मेल्या मोठी. ए
थांब थांब थांब.
ए.
अखंड खिडवा
पळू दे मेला, कुठं पळणार आहे जाऊन?
मेली की काय?
नाही उल पलट. अरे मेल्या मेली नाही.
नाही नाही, हा चल घे.
हा जागे बघ. भेटली का? थांब.
आहे काय मी तर काय आई बी खातो का मी बघ पटकन गेला माणूस नाही समजला कधी काय झालं.
तुम्हाला पण
बारके मोठे काय मोठी काय.
चावली.
ओ my goodness, मोठी आहे.
चावली. कुठून बाहेर आला? हे लपली.
कुठं
हा हा
अरे बा लपली.
मेले डंका बघायला मारताय जाई.
ओ हो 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 हो, दुसरा डंका कुठं?
वरती करते.
वर कर, वर कर, पाण्यात धुवून काढते.
चावली रे.
मोठी आहे रे.
पाण्यात धुवून काढ, पाण्यात धुवाची इकडे तिकडे कर. हा मेली. हा टाक याच्यात टाक, टाक टाक ना, टाक लवकर चावल.
डायरेक्ट टाकू नाही तुला त्यांना चिंगूल घे.
हे चावला.
चिंगल विंगल चिंगल विंगल.
इकडून मार, इकडून इकडून.
नाही हो, वजन खूप आहे. पाण्यात फुगलेल्या दगड्या त्या.
आवाज प्यादा उघड जरा. नाही नाही कोण
चिंगूल घे.
हो मेल्या. दगडाच्या पाठी गेली असेल ते.
कुर्लीन फसव.
दगड वाटे कशी आहे.
थांब थांब, एवढी कुर्ली नाही रात्री ती म्हणत.
नाही दगडाच्या पाठी गेली असेल ती.
अंगडा काय रे बार. ए हब हब कोण तन्या
माझा मासा आहे तो.
माहिती आहे गेला होय.
तिथून गेला पाण्यात.
शिंगटी होती. हे बाबू फडफड रहा है. ए
हे बघ कोणी मेले आले.
शिंग.
वरची काय पाहिजे.
थांब
हे थांब, दोन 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 लवकर लवकर, मोठे मोठे दोन लवकर. हो, इथे दोन.
थांब थांब
तिकडून गेलं, तिकडून गेलं. आली. ही बघ, ही बघ तिकडं
पाटी आली पायावर याच्या बघ,
एक गेली इकडं.
दोन्ही पण गेला.
नाही नाही, बघ एक आहे इथं काहीतरी.
पाया दिप्या या पाया तिकडे गेली.
कुठे गेली?
इकडं
हा
एक इथं आहे आली मारी पकड.
थांब, हे बघ गेली बघ
तू इथली पकड. इथं काय गेली?
इथं खाली अगं आंगडा बघ तिथं. हा याच्या इथं खाली एक आहे का? ही बघ, ही कुर्ली
हा, इथे इथली पकड. काय गेली तू?
इथे नाही त्यांना इकडे काही गेली रे बघितलं.
मी त्याच्या पायाखाली गेली बघितली.
मला बोलवतो लवकर या म्हणून.
अरे थांब लवकर ना हो.
ह्याच्यातली पकडे, इकडची पकड.
ते एक गेली आहे ही बघ अशीच ठेव.
थांब, येईल बघ तिकडे.
थांब नाही येऊ दे.
आली आली बघ.
नाही चांगली अडकून आहे. हे बघ, हे बघ, हे बघ तिकडे आली.
तू आली वर आली तिकडे. तू काय करते?
हा चल
ह्या पायाखाली आहे.
चला ये
हा ये ये.
घेऊन ये.
हा अशीच अशीच पकड, चालेल अशीच पकड.
थांब थांब,
हा बस.
आता चाव.
अयो.
इकडे वर वर इकडे.
मोठी आई आरामात.
आलो आलो थांब, दे दे.
हा असं.
ही बघ, ही बघ गेली. ही बघ आली बघ इथं खाली.
अरे बघ पडली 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 बघ.
बोल पा खाली काय मेला तनू करतो.
अरे तू टाकलंस, मी कशी बघणार?
हा
तू टाकलं. ते बघ चाल ती बघ इकडनं आली.
अरे बाई, त्या दगडाखाली या.
हा हा
या दगडा या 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 इकडनं आली, इकडनं आली, या दगडाखाली.
या दगडाखाली. तुम्ही ते हात घाल, हात घाल इथून.
इकडे गेली.
मोठ्यात मोठ्यात.
अबो अबो मेले, अबो एका काय एका याच्या खाली
थांब, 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 कॅच, कॅच.
मेले, एका दगडाखाली किती आहे तू?
नाही, याच्या खाली एक पण तुझ्या इथं मोठी गेली आहे बघ.
नाही, इथं इथं गेली. ही पकड आधी. काय पकड.
ही बघ, ही बघ.
चालली दगडात.
नाही नाही नाही, वाचला.
हे बघ, बस आल्या तिथं मोठा आहे. अबो अबो मेल्या, अबो अबो अबो.
हा मोठा आहे, हा मोठा आहे.
ओ कुठल्या पाण्यात?
थांबा.
हा. अरे ही बघ, ही बघ, ही बघ ती शेंगटी, ही बघ.
शेंगटी मोठी आहे. तीन आहे, तीन आहे.
अरे ही बघ ती.
अरे अजून मोठी याच्याहून.
थांब जरा, थांब थांब. अरे हिला, गेली.
ती परती उचल.
दोन मोठी आहे.
डायरेक्ट साईल उचल, साईल डायरेक्ट उचल.
हा.
हा मग चाल, थांब चालू.
ह्या मेला खाली बघा, दे बघ लागल.
हा हा, थांबा, हे लगेच हात नको टाकू.
हा उचल.
नाही, हे बघ, बघ, ते बघ.
मेल्या दोन तीन आहेत.
मोठ्यात ते. बघ, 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 बघ.
थांब थांब थांब.
पडत.
ही बघ, ही बघ शेंगटी ती. अरे काय माती उचलता?
बघ.
थांब.
पाठचा दगड काढतो, पाठचा दगड पाठी मारतो तुझ्याकडे.
ही बघ.
तो तो पाय दिलास तू. चौकास चौकास जाऊ तू.
जपा जपा.
नाही आता नाही, थांब थांब. अरे हा बघ, दोन दोन तीन.
हा काढ.
थांब थांब. अरे लय आतमध्ये.
इकडून येऊ शकत नाही तर बाय.
अरे खय हात घालशी. थांब थांब. अरे हे बघ काय त्या. अरे हे बघ.
इकडे पकड, तू पकड, तू पकड. एक पकडली मी. पाय खाली माझे एक.
अरे मग
अरे, ती मोठी पकड, तू मोठी पकड.
मेल्या.
चड्डीवर बसला तिच्यावर. थांब थांब, बसूनच राहा.
हा?
हा, बस तिच्यावर.
अरे चावाय.
पॅन्ट खाली गेली.
तू तिथे पकड, पकड.
हे बघ, हे बघ. थांब थांब.
ओलीच्या पॅन्टीत करली.
हा, सर पकड मेल.
अरे अरे हे बघ, एक आंगडा.
त्या दगडात मी यायला पकडणार पाहिजे. बघ, हे बघा,
हे बघ, बघ, इकडे आली, ती हाताखाली.
थांब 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 थांब. ती बघ तुझ्या इकडे दोन आहेत, दोन.
याच्यात गेले.
हा, ती बघ इकडे आली, याच्यातच आहे. मेल्या, एक ना दे बारा बार पकडलं पकडलं.
ती बघ, तिकडनंच आले.
चार पैकी एक भेटल्या तशी. किती?
नाही इथं काय.
ही काय?
हा हा.
नाही मेला काळ्या कुर्ल्या समजत नाही.
दिसायला तुम्ही आता दगड वाटता. हा ए हा, चल.
मेल्या तो आत ना.
हे बघ, हे बघ, हे बघ खाली.
हा, बघत नाही. नेमके नेमके दगड परतून पण भेटतात मजबूत.
हो. तर मित्रांनो, ही छोटी छोटी सफेद कापरं आहेत ना, ही हाताला लागतात. तर तिघांचा पण आमचा हात आहे ना जरा जरा कापलाय, पण तरी आम्ही कुर्ल्या पडायच्या का सोडत नाही.